महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या पाठपुराव्यामुळे शासकीय योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. पहिल्या टप्प्यात सुमारे तीनशे कामगारांना आमदार राजेश मोरे आणि निमंत्रित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेचा या उपक्रमामुळे कामगार आनंदित झाले. पूर्वेकडील स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे सभागृहात महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेचा शानदार कार्यक्रमासाठी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, माजी स्थायी समिती सभापती रमेश म्हात्रे, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, माजी नगरसेवक संजय पावशे, उद्योजक विकी हिंगे, ताराराणी ब्रिगेड अध्यक्ष मेघा मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र मजदूर संघटना डोंबिवली सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ यांच्या माध्यमातून या कल्याण तालुक्यातील पंधरा हजार कामगारांना आपण महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीने किट वाटप करण्याचा कार्यक्रम आज इथे पार पडत आहे. आज तीनशे किट देण्याचा प्रोग्राम कामगारांना आपण करत आहोत आणि त्याही तीनशे कामगारांना आपण आरोग्य शिबिराचा लाभही आपण त्यांना देत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने हे जे किट वाटप आहे, भांडी वाटप आहे की त्यांच्या घराला काय लागणार आहे, घराला काय वस्तू पाहिजेत, या संपूर्ण किट तुम्ही बघितल्यानंतर, त्या आढावा घेतल्यानंतर तुम्हाला आढळेल की संपूर्ण घराचे किट आहे. यांचं संपूर्ण श्रेय आपल्या या मजदूर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव मिसाळ, नामदेव आणि त्याचे संपूर्ण सहकारी यांचं आहे. त्याचप्रमाणे या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचं मार्गदर्शन, यांचं मेहनत, सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचंही त्यांना हातभार लागलेला आहे. आणि असंच जे जे सहकार्य लागेल या सर्व कामगारांना आम्ही देणार आहोत. आणि आज चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केल्यामुळे मी संपूर्ण लक्ष्मणराव मिसाळ आणि त्याच्या संपूर्ण सहकार्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो.
आज कामगारांची खरं आमच्या गरिबांची दिवाळी साजरी झाल्यासारखं आम्हाला सर्वांना वाटतंय. आज महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून तीनशे कामगारांना आपण या ठिकाणी गृहोपयोगी वस्तू देतोय, त्याचबरोबर त्यांचं मेडिकल चेकअपसुद्धा करतोय आणि पुढील काळात प्रत्येक आठ आठ दिवसाला संघटनेच्या माध्यमातून हे कॅम्प आपण राबवणार आहोत. आपल्या संस्थेच्या माध्यमातून नोंदणीकृत कामगारांच्या मुलांना दरवर्षी शिष्यवृत्ती आपण देतो. त्याचबरोबर कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी संघटना एकावन्न हजार रुपये मिळवून देते. त्याचबरोबर कामगारांचे मुलं कोणी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असेल त्याच्यासाठी संस्था साठ हजार रुपये मिळवून देते. वैद्यकीय शिक्षणासाठी प्रत्येक वर्षाला एक लाख रुपये मेडिकलसाठी कुठल्या कामगाराचा अपघात झाला तर त्याच्यासाठी पाच लाख रुपये संघटना मिळवून देते. अशा विविध योजना महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून वर्षभर राबवल्या जातात. त्याच्याकरता कामगारांची महाराष्ट्र शासनाकडनं नोंदणी असणं गरजेचं आहे आणि ती नोंदणी जीवित असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या सर्व योजनेचा लाभ कामगारांना संघटनेच्या प्रयत्नाने मिळत असतो.